राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. ऑगस्ट महिन्यात पैशासंबंधीच्या काही सेवा आणि वस्तूंच्या किमतीत बदल दिसू शकतो. एक ऑगस्ट म्हणजे आजपासून एल पी जी सिलेंडरच्या किमती आणि H D F C credit कार्डच्या नियमात काही बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमच्या खिशावर त्याचा परिणाम दिसून येईल. तर एकतीस जुलै ही I T R भरण्याची अखेरची तारीख होती. आजपासून I T R file करण्याच्या नियमात बदल होईल. करदात्यांना I T R file करताना दंडाची रक्कम भरावी लागेल. हा दंड पाच हजार रुपयांच्या घरात असेल. एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला बदल होतो. त्याचा परिणाम ग्राहकांच्या खिशावर पडतो. जुलैमध्ये सरकारनं एकोणीस किलो व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत कपात करण्याचा निर्णय घेतला. गेल्या काही महिन्यांपासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताच बदल झालेला नाही. ऑगस्ट महिन्यात एल पी जी सिलेंडरच्या किमतीत कपात होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. एच डी एफ सी बँकेनं एक ऑगस्टपासून अनेक बदल केले आहेत. त्याचा थेट परिणाम क्रेडिट कार्ड धारकांवर पडेल. ऑगस्टपासून पेटीएम, क्रेड, मोबिक्विक आणि चेक सारख्या थर्ड पार्टी पेमेंट ॲपद्वारे व्यवहार केल्यास पेमेंट केल्यास रकमेवर एक टक्का शुल्क लागते. त्यासाठी तीन हजार रुपयांची व्यवहार मर्यादा आहे. पंधरा हजार रुपयांपेक्षा कमी प्रति इंधन व्यवहारावर कोणतेही शुल्क लागणार नाही. तर अतिरिक्त थकीत रकमेवर विलंब शुल्क वाढवण्यात आलाय. आता शंभर ते तेराशे रुपयांदरम्यानचा भार ग्राहकांना सोसावा लागेल. H D F C bank एक ऑगस्टपासून टाटा न्यू इन्फिनिटी आणि टाटा न्यू प्लस क्रेडिट कार्ड संबंधी काही बदल होतील. वापरकर्त्यांना टाटा न्यू यू पी I I डीचा वापर केला तर यू पी I व्यवहारावर दीड टक्के न्यू कॉईन मिळेल. गुगल मॅप्सनं भारतातील नियमांसंबंधी काही बदल केलेत. आजपासून हे नियम लागू होतील. कंपनीनं भारतात त्यांच्या सेवांविषयी मोठी घोषणा केली आहे. सेवा शुल्कात कंपनीनं सत्तर टक्क्यांपर्यंतची कपात केली आहे, पण त्याचा एकदम परिणाम युजर्सवर दिसणार नाही. टेक जायंट गुगलनं सर्वसामान्य ग्राहकांसाठी कोणतेही अतिरिक्त शुल्क लावलेले नाही. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.